तर दुसरीकडे तिकिटासाठी Kishori Pednekar यांनी Uddhav Thackeray धमकी दिल्याचा आरोप शिंदे सेनेचे नेते nilesh rane केलाय. तसंच प्रतिज्ञापत्रात गुन्ह्यांची माहिती लपवल्याचा आरोपही त्यांनी व्यक्त केलाय.
दोन क्रिमिनल FIR Shrimati Kishoritai Pednekar यांच्यावर दाखल होऊन सुद्धा त्यांनी त्याचा उल्लेख त्यांच्या इलेक्शन फॉर्ममध्ये केलेला नाही. आपण कायदेशीर तक्रार देखील केलेली आहे. सन्माननीय सोमय्यांनी त्याच्यावरती रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याशी बोलून त्यांनाही तक्रार दिलेली आहे. आणि आम्ही सुद्धा या विषयाचा पाठलाग जर कोर्टामध्ये जावं लागला, सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं तरी आम्ही ते करणार आहोत. कारण का 101% किशोरीताई ह्या फॉर्मच्या प्रकरणामध्ये डिस्क्वालिफाय होणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मुळातच किशोरीताई जेव्हा उमेदवारी त्यांना मिळत नव्हती, त्यांनी उद्धव साहेबांना आणि वहिनी साहेबांना धमकी देऊन ती उमेदवारी मिळवलेली आहे. सुखासुखी त्यांना ती उमेदवारी मिळालेली नाही. की मी सगळंच बाहेर काढीन, कोविडच्या काळामधलं मला सगळं माहिती आहे, ही धमकी देऊन शेवटच्या टप्प्यामध्ये सन्मान्य उद्धव साहेबांना आणि वहिनी साहेबांना ब्लॅकमेल करून स्वतःची उमेदवारी मिळवली आणि आज त्यांचं भांडं फुटलं उमेदवारीचं.